मित्रांनो, तर काल चॅनलवर व्हिडिओ नाही आलेला, कारण की आम्ही काल गेलो होतो सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी वणीला. तर तिकडे येताना खूपच रात्री अक्षरशः 8-8:30 वाजले, तर त्याच्यामुळे व्हिडिओ अपलोड नाही केला, म्हणजे व्हिडिओ बनवलाच नाही. तर आज मी व्हिडिओ बनवत आहे. आपला विषय आहे की तुम्ही तुमच्या गाभण बकरी कशी ओळखू शकता किंवा मग तुमची बकरी गाभण आहे की नाही हे कसं तुम्हाला समजेल. कारण की बघा, काही काही जे नवीन बकरी पालक आहेत त्यांना माहीत नसतं की त्यांची बकरी ही प्रेग्नंट आहे की नाही. तर ते कसे ओळखू शकतात की त्यांची बकरी ही प्रेग्नंट आहे? कारण की मी पण साधारण 3 वर्षापूर्वी, म्हणजे 3 वर्षापासून मी हा बकरी पालनाचा व्यवसाय करत आहे. आणि 3 वर्षाच्या पहिले मी जेव्हा फर्स्ट टाइम जेव्हा बकऱ्या घेतल्या होत्या तेव्हा त्या गाभण होत्या, पण मला समजत नव्हतं कारण त्या गाभण आहे की नाहीत. तर आज मी तुम्हाला म्हणजे ह्या विषयावरती मी मागे पण एक व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवर, पण त्या व्हिडिओपेक्षाही मी अगदी अचूक माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघत राहा, कारण की नवीन जे शेळी पालक आहेत त्यांना समजत नाही की त्यांच्या बकऱ्या ह्या गाभण आहेत किंवा नाहीत. आणि बकरीला आपण गाईमध्ये चेक करून घेतो की आपली गाई गाभण आहे की नाही, तसं बकरीला कुठल्याही प्रकारे सुविधा नाही आहेत बकरी चेक करायची. तर आपण अगदी तिचं निरीक्षण करून एक समजून घेऊ शकतो की बकरी तुमची गाभण आहे. तर मी तुम्हाला काही 4-5 अशी लक्षणं सांगणार आहेत, तर त्या लक्षणावरून तुम्ही एक कन्फर्म होऊन जाशाल की तुमची बकरी जी आहे ती 100% प्रेग्नंट आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या पूर्वी प्लीज मला माझ्या सगळी जी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना एक सांगू इच्छिते मी की तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी तुम्हाला जर माहिती आवडत असेल तर चॅनलला लाईक करा. ठीक आहे, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
इकडे
तर ही माझ्याकडे ही जी माझ्या समोर आहे ती माझी first timer goat आहे. तर तुम्ही फर्स्ट टायमर गोटमध्ये कसं ओळखू शकता किंवा सेकंड आणि थर्ड टाइम बकरीमध्ये कसं ओळखू शकता की तुमची बकरी जी आहे ती प्रेग्नंट आहे. तर एक साधी आणि सिंपल ट्रिक म्हणजे तिचा जो पोटाचा, तिच्या ज्या उजव्या साईडचं पोट आहे बकरीचं, तर ते थोडंसं असं मोठं म्हणजे असं थोडंसं फुगलेलं दिसतं. तर तुम्ही समजू शकता की तुमची बकरी जी आहे ती प्रेग्नंट आहे. आणि दुसऱ्या म्हणजे मागे मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं की अक्षरशः जर दुसऱ्या तिसऱ्या वेताची तुमची बकरी असेल तर तिचं दूध काढून बघायचं आणि ते दूध एका टपामध्ये अगदी पसरट टपामध्ये टाकून बघायचं, ते एका ठिकाणी स्थिर असेल तर मग तुमची बकरी ही प्रेग्नंट आहे. आणि ते जर असं बाजूला पसरलं, म्हणजे एक एक्झाम्पल म्हणजे ते जर पातळ जर असलं तर तुमची बकरी गाभण नाही आहेत, आणि जर ते घट्ट असेल तर तुमची बकरी ही गाभण आहे. कारण की बकरी जेव्हा तुमची प्रेग्नंट होते तेव्हा तिचे घट्टपणा येतो, तर तुम्ही त्याच्यावरून एक कन्फर्म होऊन जायचं की तुमची बकरी जी आहे ती गाभण आहे. आणि आता दुसरा एक फॉर्म्युला म्हणजे तुमची जी first timer जी बकरी आहे ती बकरी गाभण आहे नाही तुम्ही कसं ओळखायचं, चला तर मग आपण ते लाईव्ह तुम्हाला दाखवते मी. हे बघा मित्रांनो, तुम्ही समोर व्हिडिओमध्ये बघत आहात तर ही माझी जी बकरी आहे ती first timer आहे आणि first timer म्हणजे तिला आता 2.5 महिन्याची प्रेग्नंट असेल. तर तुम्ही तिची कास बघू शकता, थोडी थोडी कास सोडायला तिने सुरुवात केली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर दिसत असेल तिचे जे दोन्ही स्तन आहेत ते स्तन जे वाढण्यास सुरुवात होत आहेत, म्हणजे खाली जास्त प्रकारे ते लोंबत आहेत. आणि तुमची first timer जेव्हा गोट असते जी बिना प्रेग्नंट आहे तिचे जे स्तन आहेत ते खूपच बारीक बारीक असतात आणि जी प्रेग्नंट असल्यामुळे इथे बघा तुम्ही जे स्तन आहे ते असे खालच्या साईडला लोंबलेले आहेत. हे बघू शकता इकडे बघा, अगदी जवळून व्यवस्थित दिसत आहेत. हे बघा. आणि आपली ही जी समोरची जी गोट आहे ती थर्ड टाइम प्रेग्नंट आहे. तुम्ही हिची पण कास बघू शकता. तिचे प्रेग्नन्सीचे ओळखायची कशी, तिची प्रेग्नन्सी तुमची थर्ड टाइम बकरी जी आहे ती प्रेग्नंट आहे हे कसं ओळखणार, तिचे जे स्तन आहे ते स्तन आहेत ते पूर्णपणे सुकलेले आहेत, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे दूध वगैरे नाही, पूर्ण सुकून गेलेले आहेत आणि आता ती प्रेग्नंट आहेत. आणि जेव्हा ती तुमची जी गोट आहेत जेव्हा म्हणजे तिला चौथा आणि पाचवा महिना जेव्हा लागेल तेव्हा ती तिची कास जी आहे ती सोडायला सुरुवात करेल हळूवारपणे. आता ही जी बकरी आहे ती तिसऱ्या महिन्यामध्ये प्रेग्नंट आहेत. हे बघा. आणि दुसरी एक ओळख म्हणजे तिच्या अगदी तुम्ही पोटावरनं ओळखू शकता. तिचा बघा जे उजव्या साईडचं पोट आहे ते अगदी फुललेलं आहे, त्याच्यावरून तुम्ही ओळखू शकता तुमची जी बकरी आहे ती प्रेग्नंट आहे. हे बघा मित्रांनो, तुमची जी बकरी आहे ते 100% प्रेग्नंट आहेत हे कसं ओळखणार, त्यासाठी मी तुम्हाला खूपच जो 100% गॅरंटी देऊ शकते की तुम्ही तुमची बकरी आहे ती प्रेग्नंट आहे ते 100% तुम्ही ओळखू शकतात. तर ते कशा पद्धतीनं, तर आपण बघूयात. इकडे तुमच्या बकरीची जी बकरीचं जे युरिन आहे म्हणजे जी सकाळची लघवी आहे, एकदम सकाळी उठल्या उठल्या पहाटे 5-6 वाजता तुम्ही तिची एक लघवी जी आहे, जी बकरी तुम्हाला चेक करायची आहे त्या बकरीची तुम्ही लघवीची जी लघवी आहे म्हणजे जे युरिन आहेत ते तुम्ही सकाळी एका डब्यामध्ये घेऊ शकता आणि ते युरिन एका खोलगट टपामध्ये अशा पद्धतीने ओतूयात आपण. हे बघा. आणि तुमची बकरी जी आहेत ना ती प्रेग्नेंट असेल तर एकदम अशी लाल कलरची तिची लघवी असते, म्हणजे रक्तासारखी तिची लघवी असते. तर त्याच्यावरून कन्फर्म होतं की तुमची बकरी जी आहे ती प्रेग्नेंट आहे. ती लघवी तुम्ही अशी एकदम खोलगट टपामध्ये अशी घ्यायची इथे. आणि हे आपल्याकडे आहे मोहरीचं तेल, तर मग तुम्हाला मी लाईव्ह करून दाखवते. बघा मित्रांनो, इथे टपामध्ये मी माझ्या बकरीची म्हणजे माझ्या बकऱ्या प्रेग्नेंट आहे की नाही हे मला माहीत आहे, त्या 100% प्रेग्नेंट आहेत. पण तुमच्या एक माहितीसाठी मी तुम्हाला जे न्यू बकरी पालक आहेत त्यांच्यासाठी सांगत आहे की अशा पद्धतीने जी सकाळची जी लघवी आहेत ती तुम्ही बकरीची अशा एका खोलगट टपामध्ये घ्यायची आणि हे आपल्याकडे तेल आहे मोहरीचं, हे मोहरीचं तेल आपण त्यात टाकूयात. हे बघा, 2 ते 3 थेंब आपण त्यामध्ये ओतायचे आहेत. हे बघा, आता तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, आपण ह्या टपात हे थेंब टाकले आहेत. बघा, पुन्हा एकदा ओतून दाखवते मी. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, एकदम व्यवस्थित दिसत असेल. तर ह्या टपामध्ये आपण हे मोहरीच्या तेलाचे थेंब टाकले. हा थेंब बघा, एकदम एकाच जागी तो खूप पसरलेला नाहीये पूर्ण युरिनमध्ये, तर एकाच जागी स्थिर आहेत. हे बघू शकता, हा जो थेंब आहे तो एकाच जागी स्थिर आहे. इकडचा पण दुसरा थेंब पण तो एकाच जागी स्थिर आहे. म्हणजे याच्यावरून आपण कन्फर्म होऊन जायचं की आपली जी बकरी आहे ती प्रेग्नंट आहे. हा जो तुमचा मोहरीच्या तेलाचा जो थेंब आहे तो एका ठिकाणी स्थिर आहे, तर याच्यावरनं कन्फर्म व्हायचं की बकरी प्रेग्नंट आहे. पण हा जर मोहरीचं तेल आपण त्यात ओतलं तर तुमची जी बकरी प्रेग्नंट नाहीये तुम्ही तिचं पण ट्राय करू शकता. जी बकरी प्रेग्नंट नाहीये तिचं पण युरिन घेऊन बघा आणि त्यामध्ये तुम्ही मोहरीचा थेंब टाकून बघा, तर तो पूर्ण पूर्ण या युरिनमध्ये तो पसरून जाईल. तर अशा पद्धतीनं जी बकरी तुमची प्रेग्नंट आहे तिच्या युरिनमध्ये मोहरीचं तेल टाकलं तर तो जो थेंब आहे तो इतरत्र पसरत नाहीत. हे बघा, तुम्हाला मी अगदी जवळून दाखवत आहे की आपण टाकलेले जे मोहरीचे थेंब आहेत ते कुठेही पसरलेले नाहीयेत. पुन्हा एकदा तुमच्यासाठी मी ट्राय करून दाखवते. हे बघा, आता आपण ओतूयात. हे बघा, ओतले. आता ओतल्यावरती ते एकदम गोल पैशासारखा आकार त्याचा झालेला आहे. पैशासारखा आकार त्या थेंबाचा झाला आहे, ते कुठेही दुसरीकडे पसरलेले नाहीयेत. याचा अर्थ तुमची जी बकरी आहे ती 100% प्रेग्नंट आहे. हे बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने चेक करू शकतात. मित्रांनो, तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी इथे सांगितलेलं आहे की तुम्ही तुमची बकरी प्रेग्नेंट आहे हे कसं चेक करू शकतात. तुमची बकरी ती पहिल्या वेताची असू द्या, दुसऱ्या वेताची असू द्या किंवा 4-5 वेताची झालेली असू द्या, तुम्ही प्रत्येक बकरीला ह्या सोप्या पद्धतीने चेक करू शकता की तुमची बकरी ही जी आहे ती प्रेग्नेंट आहे किंवा नाही. कारण की मित्रांनो, मी माझे प्रत्येक जो व्हिडिओ आहेत ना हा माझ्या पर्सनल अनुभवातून बनवत असते आणि मला त्याचा एक अनुभव आलेला असतो, म्हणून मी जे न्यू फार्मर आहेत त्यांच्यासाठी एक त्यांना एक मदत व्हावी त्यांची फार्मिंग करण्यासाठी, त्याच्यामुळे मी अनुभवातले व्हिडिओ त्यांच्यासाठी सांगत असते. तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.